लहानपणी शाळेत एक सुविचार ऐकला असेल, जो मी पण ऐकलाय, इच्छा तेथे मार्ग, जहा चाह वहा राह. पण खरंच आपण जेव्हा असं म्हणतो की माझ्यासमोर पर्यायच नव्हता, नाही नाही हे खरंच अशक्य होतं, नाही हे होऊच शकलं नाही, तेव्हा आपण हा विचार करतो का की खरंच हे शक्य होतं का, आपली इच्छा होती का? नाही. आपल्याला कंटाळा आलेला असेल, आळस आलेला असेल, करायची इच्छा नसेल तर आपण हजारो कारणं शोधतो. आणि तुम्ही हेही ऐकलं असेल की अपयशी लोक नेहमीच कारणं शोधतात आणि जे लोक कधीच कारण शोधत नाहीत तेच लोक यशस्वी होतात. आजचा विषय काहीसा असाच आहे. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. नेहमीप्रमाणे एक छोटीशी स्टोरी शेअर करते आणि मग त्या स्टोरीनंतर मला जे सांगायचं आहे ते नेहमी जसं तुम्हाला समजतं तसं ते समजेलच, पण थोडंसं आणखी व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगते. एक वृद्ध माणूस असतो जो त्याच्या शेतामध्ये राहत असतो आणि त्याची पत्नी जिचं निधन ऑलरेडी झालेलं असतं, पण त्याच्या पत्नीची फार इच्छा असते की आपल्या शेतामध्ये कायमस्वरूपी आपण बटाट्याचं पीक घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच तो वृद्ध माणूस त्याच्या पत्नीच्या निधनानंतर सुद्धा कितीतरी वर्ष बटाट्याचं पीक घेत असतो. पण होतं असं की अर्थातच त्याचं वय होत जातं आणि त्याचं शरीर त्याला साथ देत नाही. त्याचा एकुलता एक मुलगा ज्याला ऑलरेडी पोलिसांनी अरेस्ट केलेलं असतं आणि तो तुरुंगामध्ये असतो, एका मोठ्या केसमध्ये तो अडकलेला असतो. काही वर्ष त्या मुलाची त्याला मदत मिळालेली असते, पण आत्ता सिच्युएशन अशी असते की मुलगा जेलमध्ये आहे आणि आपण ती शेती करू शकत नाही. त्या माणसाला फार वाईट वाटत असतं की माझं शेत तसंच पडून राहणार कारण मी शेत नांगरू शकत नाही. तो वृद्ध माणूस आपल्या मुलाला पत्र लिहितो आणि त्या पत्रामध्ये लिहितो की मला फार वाईट वाटत आहे कारण तुझ्या आईची इच्छा होती की आपलं शेत कधीही पडीक राहू नये, तू तर इथे नाही आहेस आणि आत्ता मी स्वतः जर ते शेत करायचं म्हटलं तर तेवढी ताकद माझ्यात नाही आहे आणि मला खरंच कळत नाही की आता काय करावं, मला खूप वाईट वाटत आहे. त्याचं हे पत्र त्या जेलमध्ये असणाऱ्या मुलापर्यंत पोहोचतं. त्याच्या पत्राला उत्तर म्हणून जेलमध्ये असणारा मुलगा एक दुसरं पत्र लिहितो आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की तुम्ही तसा प्रयत्नही करू नका. तो त्याच्या वडिलांना म्हणतो की ते शेत नांगरण्याचा तुम्ही प्रयत्नही करू नका किंवा ते शेत उकरायला तुम्ही जाऊ नका, कारण ज्या केसमध्ये मी अडकलोय त्याच्यातला जो काही शस्त्रसाठा आहे, खूप सगळ्या बंदुका, दारुगोळा, तो सगळा मी आपल्या शेतात पुरून ठेवला आहे आणि जर तुम्ही ते शेत पेरण्यासाठी म्हणून नांगरायला गेलात तर तो सगळा शस्त्रसाठा पोलिसांच्या हाती लागेल आणि मी या केसमध्ये आणखी जास्त अडकला जाईल.
तो ते पत्र पाठवतो पाठवतो म्हणजे पोलिसांच्या मार्फतच ते त्याच्या वडिलांपर्यंत येतं. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा त्याचे वडील झोपेतून उठतात त्यावेळेला त्यांना काहीसं वेगळं दृश्य दिसतं आणि ते दृश्य हे असतं की एका रात्रीमध्ये पूर्ण पोलीस फोर्सनी त्याचं सगळं शेत उकरून काढलेलं असतं, जसं की ते नांगरल्यानंतर झालं असतं. आणि सकाळी ते पोलीस लोक हताश झालेले असतात, दमलेले असतात. त्यांना कुठल्याही प्रकारचं शस्त्र किंवा दारुगोळा सापडत नाही. याच्यावरती त्याचे वडील, त्या मुलाचे वडील पुन्हा एकदा त्याला पत्र लिहितात आणि त्याला म्हणतात की अरे तू तर असं पत्रात लिहिलं होतं, पण कुठल्याही प्रकारची शस्त्र आपल्या शेतात तर सापडली नाहीत. आणि तो मुलगा त्या पत्राला उत्तर म्हणून वडिलांना पत्र लिहितो की असा कुठलाही शस्त्रसाठा आपल्या शेतामध्ये नव्हताच, मला फक्त तुमची मदत करायची होती आणि आता तुमचं शेत जे आहे ते उकरलेलं आहे, नांगरलेलं आहे, तुम्ही आरामात त्याच्यामध्ये बटाट्याचं पीक घेऊ शकता. थोडीशी फनी, थोडीशी सिरियस स्टोरी असेल, पण ह्याच्यातून जे शिकायला मिळतं ना ते फार आहे. आपली जर करायची इच्छा असेल ना तर देव खरंच आपल्याला मार्ग दाखवतो. आपली फक्त इच्छा असायला पाहिजे. एक साधं उदाहरण घ्या ना की एखाद्या दिवशी म्हणजे तुमचं रेग्युलर रुटीन कसं आहे पहा, तुम्ही किती वाजता उठतात, किती वाजता सगळं काम आवरतात, किती वाजता मे बी तुम्ही वर्किंग असाल तर तुम्ही जॉबला किती वाजता जातात, तुम्ही घरीच काम करत असाल तर घरातली कामं किती वाजता करतात, किंवा तुम्ही स्टुडंट असाल तर तुम्ही किती वाजता लायब्ररीमध्ये जातात किंवा स्कूलमध्ये जातात किंवा कॉलेजमध्ये जातात, हे सगळं टायमिंग पहा. आणि तो वाला दिवस आठवा ज्या दिवशी तुम्ही स्टुडंट असाल तर मे बी तुमची एक्झाम आहे, तुमचं सेंटर दूरवर कुठेतरी आहे, तुम्हाला लवकर उठून जायचं आहे, किंवा तुम्ही गृहिणी आहात तर तुम्ही तो वाला दिवस आठवा ज्या दिवशी कुठला तरी सण आहे आणि तुम्हाला खूप जास्त स्वयंपाक करायचा आहे, जसं पुरणपोळी वगैरे, किंवा जर तुम्ही वर्किंग आहात तर आठवा की ऑफिसमध्ये काहीतरी महत्त्वाचं मीटिंग आहे आणि तुमचं जे रेग्युलर टायमिंग आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला एक दोन तास आधीच पोहोचायचं आहे, किंवा तुम्ही जस्ट हाऊसहोल्ड बाकीची गोष्ट बाकीच्या गोष्टी करतात आणि कुठला तरी एखादा फंक्शन आहे किंवा तुम्हाला देवाच्या दर्शनाला जायचं आहे, कुठलंही असं एक इम्पॉर्टंट काम आहे जे तुमच्या रेग्युलर टायमिंगपेक्षा त्या दिवशी तुम्हाला लवकर उठून काम करणं गरजेचं आहे. त्या दिवशी आपण ॲटोमॅटिकली सकाळी लवकर उठतो. रोजची कामं तुमची जर दहा वाजता होत असतील तर ज्या दिवशी असं तुमचं काहीतरी तातडीचं काम आहे त्या दिवशी तुम्ही सगळी कामं आठ वाजताच उरकतात आणि आपल्या कामासाठी निघून जातात. त्या दिवशी हे कसं जमतं? कारण पुढे दुसरं काम असतं आणि ते आपल्यासाठी इम्पॉर्टंट असतं आणि तिथंपर्यंत आपल्याला पोहोचायचं असतं, म्हणून आपण सगळं काही आवरतो. आणि असंही नाही की खूप घाईत आवरतो किंवा काहीतरी तोडफोड करतो किंवा सगळं काही अस्ताव्यस्त फेकून जातो, नाही, आपण सगळी कामं व्यवस्थित करतो आणि आपण त्या ठिकाणी पोहोचतो जिथे आपल्याला पोहोचायचं असतं किंवा पोहोचणं आवश्यक असतं.
का? कारण ते आपल्यासाठी आवश्यक असतं आणि तशी आपली इच्छा असते. बऱ्याचदा तर इच्छा नसते सुद्धा, पण तरीसुद्धा आपण ते प्रॉपरली करतो. मग हीच शिस्त, हीच आवड, हीच ओढ जर आपल्याला आपल्या डेली रुटीनमध्ये आणता आली तर? नाही, आमची इच्छाच नसते, आळस आलाय, कंटाळा आलाय, मन नाही करत आहे, खूपच बोर झालंय, किती कारणं देतो आपण. एखादा दिवस ठीक आहे, चलो यार एक दिवस ब्रेक घ्यायचा आहे म्हणून रिलॅक्स राहिलो, काही प्रॉब्लेम नाही. पण आयुष्यामध्ये प्रत्येक दिवस जर आपला असाच ब्रेक असेल आणि एक दिवस फक्त आपण काम करत असू तर मग त्याला काहीच अर्थ नाही आहे. याने आपण फक्त असे सुस्त बनत नाही जात, तर याचे कुठे ना कुठेतरी दूरगामी परिणाम आपल्या आयुष्यावरती होतात. आपल्याला लाईफमध्ये तर काही अचीव आपण करूच शकत नाही, तो तर गोष्ट म्हणजे तो तर प्रश्न दूरचाच आहे. पण याच्यासोबत आपण आपल्या हेल्थसोबत, आरोग्यासोबत जी काही म्हणजे रिस्क घेतोय ती वेगळीच असते, आरोग्याची होणारी हेळसांड वेगळी असते. आणि याच्यामध्ये फक्त शारीरिक आरोग्य नाही, आपलं मानसिक आरोग्यसुद्धा धोक्यात येतं. एका पॉईंटला आपण अशा स्टेजला किंवा अशा सिच्युएशनमध्ये जातो की जिथून स्वतःला बाहेर काढणं फार कठीण जातं. निगेटिव्ह विचार येणं, डिप्रेशनसारखं फील होणं, पॅनिक अटॅक येणं, एकटं एकटं फील होणं, स्वतःची कंपनी आपण एन्जॉय न करणं, कुठल्याही कामात मन न लागणं, हे सगळे मानसिक आजार आपल्याला होतात. आणि ज्यावेळेला आपल्याला रिअलाईज होतं तोपर्यंत इतका वेळ निघून गेलेला असतो की परत वाया गेलेला जो वेळ आहे त्याची भरपाई करण्यामध्ये किंवा तो विचार करून आणखी काही वेळ आपला वाया जात असतो. सो जेव्हा आपल्याला हे जाणवतं ना, ज्या क्षणी हे रिअलाईज होतं की काहीतरी चुकतंय यार, हे असं नाही व्हायला पाहिजे, हे असं असं असायला पाहिजे, त्या क्षणी उठायचं आणि कामाला लागायचं. त्या क्षणी स्वतःला बदलायचा विचार करायचा आणि स्वतःला बदलायचं. लक्षात घ्या, एका वेळेला फक्त एकच पाऊल उचलावं लागतं. तुम्हाला हजारो मैलांचा जरी प्रवास पार करायचा असेल ना, हजारो पाव हजारो पाऊल आपल्याला एकसाथ कधीच चालायची नसतात. एका वेळेला एकच पाऊल उचलायचं असतं आणि तेवढं उचलण्याची जर आपली हिंमत असेल तर आपण हजारो मैलांचा प्रवास जो आहे तो अगदी सहजपणे करू शकतो. हिंमत फक्त ते एक पाऊल उचलण्यासाठी लागते आणि तेवढी हिंमत तुमच्यात आहे हे मला माहिती आहे. सो आजपासून तुम्ही आळस झटकणार की नाही हे मला कमेंटमध्ये न विसरता सांगा. हा विचार, ही स्टोरी आणि तो लहानपणीचा सुविचार तुम्हाला आवडला का हे सुद्धा मला न विसरता सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आपल्या वॉरियर ऑफिसर या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून. त्यामुळे जर तुम्हाला हे व्हिडिओज हेल्पफुल वाटत असतील, तुमच्या आयुष्यामध्ये याच्यामुळे काही इम्प्रूव्हमेंट होत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.